नमस्कार मित्रांनो, शेठ आपले कोडगीचे जवळचे आहे. आपल्या पीरवाड्यापासून 5 किलोमीटर मारसावळी म्हणून गाव आहे, तिथे त्यांची धावण पण पाहू शकता. राजूर बाजारला हे आज आलेले आहे. शेठचा आम्ही सेपरेट व्हिडिओ पण बनवून नंतर टाकणार आहे. तर आता शेठ आपल्याला याच्याबद्दल थोडीफार इन्फॉर्मेशन देणार आहे.
हे आणते नाही रिंगला झोपेल.
फक्त रिंगेसाठी बिनदातीसाठी.
बिंदास.
तर काय किंमत ठेवली शेठ?
55.
सांगायची 55 आणि द्यायची किती मध्ये? 50 लोक देणं आहे. आपल्या सबस्क्रायबरना थोडीफार कमी होणार आहे. तर तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
राहणार मारसावळी, मोबाईल नंबर 9373266004.
तर मागून दाखवून द्यायचे सगळे बैल आपले.
ये जोड़ी लो,
ही जोडी बी देत आहे.
ले ले.
एक जोडी आहे, याच्याबद्दल पण थोडी आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यासाठी
दोनदा दोनदा गाडीला वाकला.
गाडीला वकराला हाकून देणार आहे. काय किंमत यांची?
गॅरंटी देऊ. यांची सांगायचे 70,000.
70,000. हे किल्लारच आहे का?
खिलारी.
बेरड किल्लार आहे.
निस्ता कचरा 3000.
हे पण किल्लार आहे.
हमारो 36 एकर तांडे ताणी.
रिंगाला चालू आहे.
यांची 80,000.
सरका आवाज सरका.
गळे तो काय की हमारे सभी पूरे
याला
75ला देणं आहे.
खागी बाड़ को वो
ही इकडची घेऊन द्या.
ठीक काम रे आप जाग जाग रात्री में ठीक साहब काय तमार काय तमार सब कोण कुत्ता है वो. हाँ, हमारे समूह काम रे हमारे कुत्ता में
शेती यांच्याबद्दल काय काय किंमत यांची?
मागून
नाही, गावात. तर यांची काय किंमत ठेवली आपण?
यांची सांगायचे 45.
45. देणं किती भेटणार आहे तुम्हाला? तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर 9373266004, राहणार मारसावळी, फुलंब्री तालुका.
तर धन्यवाद. राणा मारसावली आणि शेठ वडोद बाजारला पण येते, तिथं पण तुम्ही येऊन हे बैल खरेदी करू शकता. तर धन्यवाद. राजूर गणपती बैल बाजारमध्ये आलेलो आहे. शेठ तुमचं नाव काय?
मोसिफ कुरैशी.
कुठले आपण?
दाभाडी.
दाभाड्याचे आहे शेठ. शेठपाशी एक
तिच्या घरची ती का
कोणती जातची?
खिलार
किल्लार वासरा उपलब्ध होता. शेठ आपल्याला याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहेत. शेठ किती दात?
2 लाख.
दोन दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठ? कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
मी केव्हा झालं म्हणजे पहिलं
सगळे कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे.
पाहुणे चहा घ्यायला नाही,
काय किंमत ठेवली शेठ यांची?
36,000.
मला काय वाटतं,
36 तिसरा बाजू त्याला.
तिसरा 36,000 रुपये किंमत आहे.
अहो मी म्हणलं बरं नाही म्हणलं आपल्या सगळ्याच ओळखी म्हणून पण नंतर ते तुम्ही बोललाय ना
तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
दाभाडी, मोसिफ कुरैशी, दाभाडी, 9923459386.
म्हणलं आपले लोक काय करते. हा
तर तुम्हाला लागत असेल तर शेटशी कॉन्टॅक्ट करा. शेटची दावान पण आहे, दावान पण दाखवून द्या शेटची.
पुढं चालल्यावर काही म्हणता येणार ना. आणि आता मला आता राव बापून बोललो तिथं आपण हे करू.
मागून दाखवून द्या, खूप असे चांगलं.
त्या त्याला ओळखलं ते.
तर मित्रांनो, शेटपाशी दावणपुरी दावणचे पण शेट बने व्हिडिओ बनवून घ्या. तर यांच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. शेट हे किती किती राहते?
हे बिनबिन जाते वाला.
विविध राहते. ही कशासाठी शेती रिंगीसाठी हे आपले शेती कामासाठीच आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप असे चांगले चांगले वासरे उपलब्ध आहे शेतपाशी. तर कितीपासून स्टार्ट आहे शेती? किती काय किंमत स्टार्ट आहे?
25,000.
25 पासून स्टार्ट. तर किती लोक
ये 25,000
फायनल? 25,000 पासून स्टार्ट आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप असे चांगले वासरे उपलब्ध आहे शेतपाशी. मागून दाखवून द्या, शेटचा नंबर पण घेऊन घ्या.
5च मिनिटात आलो मग. अरे मला तर पाच राहते.
Phone number.
शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोहसिन कुरैशी दाभाडी, 9923459386.
नमस्कार मित्रांनो, तर शेटपाशी दोन वासरे उपलब्ध होते. कोणत्या जातची? खिल्लार आहे का? प्युअर खिल्लार. तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेती? सगळ्या कामाला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली यांची आपण? 60,000 रुपये किंमत आहे. दातामध्ये किती? चार चार दात आहे. आणि तुमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कोण?
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9325 9325 67 62 19.
कुठले आपण?
तपोर.
बळद बाजारला पण येतात का तुम्ही?
हा.
तर धन्यवाद. मागून दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे. अशी दोन खिल्लार गोल्ले उपलब्ध होते म्हैसुरी.
खिलार गोरे. मैसुरी.
तर शेट आपल्याला याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहेत.
हा,
तर शेट, किती किती जाते? बिंदात आहे का?
बिंदास बिंदास.
बिंदात आहे. कोणत्या कोणत्या कामाला लागले?
नाही नाही, छकड्याचे गोरे, छकड्याचे.
कामाला सगळ्याचे गोरे आहेत. तुम्ही पाहू शकता. तर काय किंमत ठेवली शेट यांची?
जी 52 मनाला 52 द्यायची 45ला.
45ला द्यायचे आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे. तर शेट, नंबर आणि पत्ता सांगून द्या तुम्ही.
घ्या, 9823665233.
तुम्ही वाडोद बाजारला पण येता?
हा, वडोद बाजारला बी.
वाडोद बाजारला पण येणार आहे शेट. तिथे पण येऊन तुम्ही ते हे बैला खरेदी करू शकता. तर मागून दाखवून द्या.
हा.
आता आज आपण राजूर गणपती बैल बाजारमध्ये आलेलो आहे. शेटला तर ओळखत असेल, शेट आपल्याला वडोद बाजारला नेहमी भेटतात. तर शेटची दावण आहे, सगळी दावण दाखवून द्या एकदा. तर हे कोणती जातची शेट आहे?
माळवी माळवी.
माळवा आहे, प्युअर माळवा आहे का?
हा, प्युअर माळवा.
किती किती जाते?
साधात करतात भाई.
साधात करतात. काय किंमत ठेवली शेट यांची?
ते 75 बोलणे की.
सांगायची 75 आहे, तर सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
हा, होऊन जाईल.
शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
बरं घ्या, 88 09 06 10.
वडोद बाजारला पण येतात शेट, तिथं पण तुम्ही बैल पाहू शकता, खरेदी करू शकता. तर मागून दाखवून द्या.
ये बेचे भाई, ये बता दे.
60,000 बैल सौदा नाही करायचा, सौदा करायचा नाही.
काका, आम्ही नाही मागू राहिलो ना तुम्हाला. तुम्हाला म्हणलो का पैसे द्या आम्हाला रोकडा म्हणून नाही.
तर मित्रांनो, ही जोडी विकलेली आहे. याच्याबद्दल पण आपल्याला शेट इन्फॉर्मेशन देणार आहे. कितीला विकली शेट?
70ला विकली.
70ला विकली. आणि ही जोडी, ही विकायची बाकी आहे अजून.
हा, ही बाकी आहे.
याची काय सांगा सांगितली?
याची 65,000.
65,000 रुपये सांगायचे आहे. कोणती जातची आहे?
कमी जास्त होऊन जाईल.
ओके, शेरे शेरे आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
हा.
ते किती किती जाते ते?
करतात
दोन्ही पण करतात. हा, दोन्ही. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा, सगळं.
शेटचं पण नंबर घेऊन घ्या. शेट, तुमचा नंबर आणि पत्ता.
8888038195.
तर पाहू शकता तुम्ही, एक जोडी ही पण विकलेली आहे. त्यांची आज दावण संपत आलेली आहे राजूर गणपती बैल बाजारमध्ये. तर धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, शेठ वडोद बाजारला पण आले होते. इथे पण राजूर गणपती बैल बाजारला पण शेठ आलेले आहे. शेठ आपल्याला बैलांबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, किती किती जाते?
सहा सहा.
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेती?
गाडी वगैरे सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत ठेवली शेठ यांची?
1.41.
1,41,000 रुपये किंमत आहे. आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
होईल ना.
तर तुम्ही वडोद बाजारला पण येणार आहे का?
येणार येणार.
उद्या वडोद बाजारला पण येणार आहे सोमवारी शेठ. तर तुम्ही तिथं पण येऊन कॉन्टॅक्ट करू शकता शेठशी. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगा.
9130676080, कोटा दाभाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बरोबर. तर मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी. अशीच जोडी सोमवारी 2,11,000ला विकली होती. नमस्कार मित्रांनो, आज आपण राजूर गणपती बैल बाजारमध्ये आलेलो आहे. शेठ आपल्या बाजूला उभे आहे. तर का नाव शेठ आपलं?
शेखर तानाजी सुतार.
कुठले आपण?
आसडी, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
तालुका सिल्लोड, आसडी जिल्हा संभाजीनगर मधले आहे. तर शेठ, किती किती जाते?
करतात.
करतात आहे. कोणती जातची शेती?
गावरान.
गावरान आहे का? कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेती?
पुऱ्या कामाला चालू.
पुऱ्या गावाला चालू आहे. काय किंमत ठेवली यांची?
त्यांचे फक्त 55,000.
55,000 रुपये किंमत आहे. तुम्ही पाहू शकता, मागून दाखवून द्या.
मोबाईल नंबर
शेठ, नंबर आणि पत्ता.
8698644573.
आता काय सांगलं मग आता सांगून दिलं म्हणल्यावर
हा माझा नंबर आहे. ज्याला काही लागले असेल
फोन तुम्ही तर सटा करा माणसाला बोलायला पाहिजे तुम्ही
पुन्हा तेच का?
संपर्क साधा शेठचा, लागत असेल तुम्हाला तर.
तर.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेठच्या मागच्या राजूर बाजारमध्ये पण आपण व्हिडिओ बनवला होता. या बाजारमध्ये पण आपण बनवत आहोत. मागच्या बाजारमध्ये खूप असे चांगले बैल शेटपाशी उपलब्ध होते. या बाजारला पण आहे. तसेच ते कोणती जातची? कोणती जातची?
सरका बाबा बाजूला.
अडीचशे आहे लाल कंधार. 95,000 रुपये किंमत आहे. आमच्या सबस्क्राईब व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर मागून दाखवून द्या.
शेटचा नंबर, तुमचा नंबर. नमस्कार मित्रांनो, आपण गणपती राजूर बैल बाजारमध्ये आज आलेलो आहे.
हा, ते तुमचे कॉपरीवरले कॉपरीवरले.
आणि शेट आपल्याला हे बैल
गळ्यात साखळी गिगळी मोऱ्याच्या.
हा, चला घेऊ बाजूला त्याला.
नागूर नागूर आहे, प्युअर नागूर आहे का?
ते पटले का तुम्हाला?
प्युअर नागर आहे, प्युअर नागर आहे.
हॉटेल जावायला पण 600 वर नाही जमत आपल्याला.
तर किती किती राहते?
होईल ते आता.
जुळलेले आहे.
हा?
जुळलेले जात. आणि काय
शेतीची आहे बरोबर.
शेतीची
शेतीचेच ना मग.
त्याला मोडाल नाही काही मतलब नाही.
नागूर कोणत्या कोणत्या कामाला
शेतीची आहे ते.
गॅरंटी बिरा सर्व काम.
चालू आहे?
आज नाही संपायचं ते.
सर्व कामाला चालू आहे. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
त्यांचे हत्ते घेऊन पाहिजे ना.
त्यांचे हे.
नाही ना, नाही ते.
वडोद बाजारला पण येतात का?
हिरेल एक आहेत ना.
वडोद बाजारला पण येतात. वडोद बाजारला पण शेट येतात, तिथं पण तुम्ही शेटला भेटू शकता.
किंमत नाही.
तर मागून दाखवून द्या तुम्ही.
वापस चालली ते घरी. हा, घरी चाललो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण राजूर गणपती बैल बाजारमध्ये आलेलो आहे. शेटला तोडकाचा जाताना पण शेट वडोद बाजारला पण येतात. शेटपाशी पाच बैल आहे, नागोरी, प्युअर नागोरी का? प्युअर नागोरी बैल आहेत. तर शेट, यांची काय किंमत आहे? 140. 140. नागोरी दोनदा चार दात, दोन दात, दोन दात, दोन दात. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? चालू नाही, चालू नाही. आणि रात्री उतरले. आणि याच्याबद्दल दोन्ही पण 4-4 आहेत. त्यांची काय सांगायची? 140 दोन पण. त्यांची पण 140. तर आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
हा, करून
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
96 65 88 16 74.
ये जो इसके लिए एक सिंगल आहे, तुम्हाला लागत असेल तर याच्याबद्दल पण वडोद बाजारमध्ये तुम्ही भेट करून खरेदी करू शकता. तर शेठ, धन्यवाद.